नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे आमचा बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कोणाचा श्रावणी पोळा असतो, तर कोणाचा भाद्रपदी पोळा.
काही घेऊ नको त्याच्यातलं, नेट ठेवून दे.
तुमचा कोणता पोळा आहे? तर आमचा भाद्रपदी पोळा आहे. तर नक्की कमेंट करून सांगा. आज शेवटची साफसफाई, कारण की आज फक्त हॉल राहिला होता साफसफाई कारण शेवटच केला, कारण हॉलमध्ये देव वगैरे आहे, त्यामुळे घट बसवायचा आहे उद्या.
कोणाला ओ तांबे लई आहे वरदला.
त्यामुळे मग आदल्या दिवशी साफसफाई करावं, म्हणजे जास्त असा हे वाटणार नाही, म्हणजे पुसल्यावानी नाही.
काही नाही ठेवायचं, सगळे मी दिवाण मध्ये टाकून.
तर त्यानंतर मी त्यापेक्षा सोफा बाहेर काढला. सोफ्यामध्ये एवढी भांडी होती ती घासून ठेवली, जी यूज न होणार सुद्धा भांडी, गोधड्या वगैरे सगळं धुवून ह्या वर्षी सगळी साफसफाई केली, कारण काम पण थोडं होतं आणि साफसफाई करायला वेळ होता. तर पोटमाळे वगैरे सगळं काही दिवाणवरती पसारा अजून पण होता, तो काय दाखवला नाही मी, तसेच स्वच्छ साफ केलेला आहे. त्यानंतर बाहेर कोबा वगैरे गाया वगैरे धुतल्या होत्या, जी कपडे वापरायची नव्हती ती सुद्धा धुवून काढली होती. तुमची झाली का साफसफाई? नक्की कमेंट करून सांगा. गाया वगैरे धुतल्या, ट्रॅक्टर गाड्या वगैरे. तर अशी होता आजचा दिवस. आजचा दिवस खूप घाई गडबडीत गेला, कारण पोळा होता, स्वयंपाक पण बनवायचा आणि साफसफाई एकीकडं. तर त्यानंतर मग बघा बैलाला, एकच बैल आहे, त्यासाठी गायांसाठी सुद्धा आणलं होतं येसन वगैरे शिंगात घालायला बैलाला, ते एवढी खरेदी केलेली होती. पोळा म्हणला का पुरणपोळी आली. तर माझा इथे निम्मा अर्धा स्वयंपाक सगळा झाला होता. भजी, कुरडया, पापड, भात, आमटी, गुळवणी, फक्त पोळ्या करायच्या राहिल्या होत्या बाकी. कारण की भजी कुरडया जर करायला म्हणजे तळायला जर लागले तर पिऊ त्याला खायला लागतं, पहिलं त्यांना द्यावं लागतं. तर माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता 4 वाजताच, फक्त पोळ्या करायच्या राहिल्या होत्या. तर इथे बघू शकता कारभाऱ्यांनी बैलाला सजवलेलं होतं, पिऊ सिद्धींनी मदत करू लागल्या होत्या. त्यानंतर अचानकच पाऊस आणि वातावरण झालं, ढग वाजायला लागलं, अंधार पडला. 4 वाजता जसं जसं काय दिवस मावळायला गेला. त्यानंतर आहोंनी कुटी करीत आहे, तर बैलांना खायला टाकलं. त्यानंतर मग बाहेर सोयाबीन होती ते सुद्धा झाकून वगैरे ठेवलं. घरातल्या पोळ्या करायच्या ठेवलं, म्हणजे घरातलं काम ठेवलं बाजूला, ते नंतरसुद्धा करता येईना. बाहेरचं आवरून घेतलं, कारण कपडे वगैरे एवढी धुतली होती, भांडे वगैरे. तर मी पसारा करायला नात्यान पिवंनी सगळं आवरून ठेवलं होतं, सगळा पसारा म्हणजे मी आतमध्ये स्वयंपाक करत असतो.
वरद इकडं कुठं आणलाय गोडा?
तर बघा इथे बैल गावात नेणार होते, त्यामुळे बघा पिहू सिद्धी चाललं, मी टाकू का भंडरा, मी टाकू गुलाल. तर वरदचा तोराचा वेगळाच होता, त्याची नुसती गाडी पळत होती, पायात बुटं घाल, त्याला बुटं आणायला सांगितली होती. तर अशा पद्धतीने पिहू सिद्धी पप्पाला मदत करीत आहे. याचा तोरा वेगळा.
पिवळा झाला. तोडी, बस बस बस, नको ती भीती. ती तोडी ना, हळू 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 हळू. काय बाबू, चप्पल घालू तुला? बूट बूट घालू का? फेकून दिलं बोल माया. टाटा एस मध्ये न्यायची काय? पिवती त्याचं टाटा एसची चावी दे. चालला बैल? कुठं चालला?
पाऊस काय आला नाही, पण पावसाने एवढं घाबरवलं की बाहेरची सगळी कामं आवरून वगैरे घेतली. त्यानंतर आज निवांत होतं, स्वयंपाक लवकर केला होता त्यामुळे. तर तुळशीपाशी रांगोळी काढायचीच राहिली होती, तर पिहू बघा रांगोळी काढायची. माझ्याकडे एकच कलर होता, बाकीचा कलर संपलेला होता, कारण पिहू असली की कलर संपतात लगेच, पांढराच कलर राहिला होता. तर रांगोळी काढून घेतली दारासमोर, म्हणजे तुळशी पुढे. तर बघा पिहू सिद्धीने अशी पद्धत, मी तर काढलीच नाही, पिहूने त्याने साच्याने काढली. त्यानंतर नैवेद्य वगैरे भरलं. तर पहिला नैवेद्य मी गावरान गाईलाच चारित असते, कारण गावरान गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात, त्यामुळे मग असं हे. तर त्यानंतर मग देवाला तुळशीला ठेवीत असते. तर पहिलं मी गावरान गाईला चारला. तिथे औषधी आहे गावरान गाय, दोन दोन गावरान गाया आहे आमच्याकडे, एक मोठी निश्चित ही आहे कालवड. त्यानंतर इथे बैलांनासुद्धा गोल गोल असे हे केलेलं आहे, शेंगोळे म्हणतात याला. तर दिवाबत्ती वगैरे केली, अगरबत्ती लावली, नैवेद्य वगैरे ठेवलं.
पडली मला आता तुझी बारी.
असं आहे का?
खेळ की.
खेळू. आमचं चाललंय सापसिडी खेळायचं का?
टाकी.
टाकी काय टाक आणि ते काय दोन.
दोन.
मग तुझं आणि माझं कसं ओळखायचं? हा, कसं चाललंय सापसिडी?
माझं चार आहे. माझं तीन पडल्या.
तीन पडल्यात.
आठ. एक,
2, 3, 4, 5, 6, 7.
7, 8.
शिडीने भेटली असती तर.
खेळायचे.
नाही, तू नाही, तुला चिटकी खेळती. माझं आणि तुझं चालले का? पाडू नको.
मम्मा, तुला दोन पडले.
थोड्या वेळ पिऊसिद्धीसाठी खेळले सापसिडी, मुलांना सुद्धा वेळ दिला पाहिजे. त्यानंतर गायांना पाणी पाजलं, कुटी केली, त्यानंतर आता कांडी ठेवली. आता दुधाचा टाईम झाला होता, 6च वाजले होते, लाईट गेली होती, तरी बघ असा अंधार पडलेला आहे, आभाळ आलं होतं, त्यामुळे खूप असा अंधार पडल्यासारखा वाटत होता. दिशा खुल्यावानी दिसत होती. अशी बघू शकता वातावरण.